अभिनेत्री श्वेता शिंदे यांच्या साताऱ्यातील पिरवाडी या ठिकाणी राहत असलेल्या घरामध्ये 3 जून रोजी दरोडा पडून चोरट्यांनी 10 तोळे सोने व इतर रोकड चोरट्यांनी लंपास केली आहे. या संदर्भाची सातारा शहर पोलीस ठाण्यात तक्रार देऊन नोंदवण्यात आली आहे, ज्याचा रीतसर तपास सातारा शहर पोलीस ठाण्याच्या वतीने करण्यात आला असून साताऱ्यातील सातारा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडे अभिनेत्री श्वेता शिंदे यांनी आपले म्हणणे मांडले आहे.
काही नाही, सोमवारी रात्री म्हणजे 3 तारखेला रात्री घरी दरोडा पडला माझ्या सातारच्या घरात. त्याच्यासाठी आली आहे. पण एक साधारणतः 10 तोळे सोनं आणि काही कॅश गेली आहे. आता माझी आई 70ची, त्यामुळे एक्झॅक्टली किती मालमत्ता गेली माहिती नाही आहे, पण तिच्या जे काय लक्षात आहे तेवढं तिने सांगितलं. नशीब की ती घरात नव्हती, त्यामुळे तिला काही झालं नाही. तर पण मला कॉन्फिडन्स आहे. आत्ताच SP साहेबांना भेटली आहे, तर साताऱ्याच्या पोलीस यंत्रणाही खूप स्ट्रॉंग आहेत, त्यामुळे काही ना काहीतरी ह्याच्यातून नक्कीच पॉझिटिव्ह होईल आणि ते चोर पकडले जातील अशी आशा करते. आणि मला
SP साहेबांना आपण भेटून काय म्हटले त्यांनी?
नाही, SP साहेबांनी सांगितलं की ते पर्सनली पण लक्ष घालणार आहेत आणि मला असं वाटतं की मुळातच सगळी पोलीस यंत्रणा ही खूप स्ट्रॉंग आहेच, त्यामुळे मला सुपर कॉन्फिडन्स आहे की ह्याच्यातून काही ना काहीतरी निष्कर्ष निघेल. मी FIR करायचं काम माझी जबाबदारी मी एक नागरिक म्हणून बजावली आहे. आता पुढे ती यंत्रणा कसे काम करते हे आता आपण बघूच, पण मला विश्वास आहे की ह्याच्यातनं काही ना काहीतरी पॉझिटिव्ह होईल.
Thank you. हां, काय?
आज मला माझ्याकडेही आलेले होते, श्रीमती शिंदे आले होते.
श्वेता शिंदे.
त्यांनी त्यांच्या घरी घडलेल्या गुन्ह्याच्या बाबतीत मला व्यक्तिगतरित्या त्यांनी माहिती दिलेली आहे. याच्यामध्ये अगोदरच सातारा शहर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये घरी कोणी नसताना काही चोरांनी येऊन रात्रीच्या वेळी त्यांच्या घरी घरफोडी केलेली आहे. त्यांच्यामध्ये त्यांचं काही दागिने, रोख इत्यादी साहित्य चोरी झालेलं आहे. त्याची नोंद सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये आहे. याच्यामध्ये माझे सगळे जे सहकारी आहे, स्थानिक गुन्हे शाखे आणि सातारा शहर पोलीस स्टेशनचे जे टीम आहे त्यांना मी समज दिलेली आहे की आणि सूचना दिलेली आहे की या गुन्ह्यामध्ये तात्काळ आरोपींना शोधण्याचं आपण काम सुरुवात करा आणि जसं आपण इतर गुन्ह्यांमध्ये आतापर्यंत रिकव्हरी आणि गुन्ह्यांमध्ये आरोपी शोधलेला आहे तसंच याच्यामध्ये देखील आपण आरोपी शोधण्याचं आपण काम करून आरोपीवर एक वचक बसेल अशी कारवाई आपण करा. ठीक.